न्यूज 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पुढाऱ्यांना सिंगम पोलीस काय असतात दाखवून देण्याची खरी गरज. SP साहेब, खाकीचा दरारा दाखवाच. अहमदनगर पोलिसांनी राजकीय दबावाला बळी पडू नये. अहमदनगर शहरात मागील वर्षी गामा भागानगरे यांचा खून झाला होता. त्यावेळी नितेश राणे यांनी गामा भागानगरे यांच्या कुटुंबाची भेट घेतली होती. त्यावेळी नितेश राणे यांनी आरोपींवर तात्काळ कारवाई करण्यासाठी कोतवालीचे PI Yadav यांना अरेरावीची भाषा वापरली होती आणि दम दिला होता. त्यानंतर आता काल अहमदनगर शहरात खासदार Nilesh Lanke यांनी दहीहंडीच्या कार्यक्रमादरम्यान पोलिसांना DYSP आणि PI यांना अरेरावीची भाषा वापरत तुला प्रेमाची भाषा कळत नाही का, थोडी लाज वाटू द्या अशी भाषा भर कार्यक्रमात पोलिसांना माईकवर वापरली. तर अहमदनगर शहरात असे अनेक राजकीय नेते पोलिसांना दमात घेण्याचे काम करत असतात. पोलिसांनी कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता जो राजकीय नेता, आमदार, खासदार दम देण्याची भाषा करत असेल तर खाकीचा दरारा काय असतो हे दाखवण्याची खरी गरज पडली आहे. कारण नगर शहरातील राजकीय नेत्यांना पोलीस हे जनतेचे रक्षक आहेत, भक्षक नाहीत हे कळत नाही. त्यामुळे यापुढे जर कोणता आमदार, खासदार जर पोलिसांना दमात घेत असेल तर त्यांच्या दबावाला बळी न पडता काम करण्याची भावना सर्वसामान्य जनतेमधून होत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.